तर चला नमस्कार मित्रांनो, आपण वन ट्वेंटी डेजच्या चॅलेंजला आज सुरुवात करणार आहोत. आज आपला पहिला चॅप्टर आहे. तर याच्या अगोदर मी तुम्हाला तीन चार व्हिडिओ टाकले आहेत की नवोदयला कसं अप्लाय करू शकतात आणि तुम्ही नवोदय कसं नवोदयला कसं बसू शकतात आणि नवोदयचा फॉर्म काय कसा भरायचा आहे आणि त्याचे डिटेल्स कसे भरायचे, त्याला डॉक्युमेंट्स काय लागतात, या सर्व बद्दल मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली. आता तुम्ही एक काम करायचंय, हा लेसन म्हणजे याला आपल्या नवोदयच्या सिरीजला सुरू करायच्या अगोदर मी तुम्हाला नंबर सिस्टमचे काही व्हिडिओज टाकले आहेत. नंबर्स कोणते कोणते असतात आता मराठीमधून पण सांगतो आणि इंग्लिशमधून पण सांगतो. मूळ संख्या, अजून विषम संख्या, समसंख्या, या सर्व काही संख्या आहे. नॅचरल नंबर्स, होल नंबर्स, अजून इंटीजर्स, अजून इरॅशनल नंबर, हे सगळे जे नंबर्स असतात, प्राईम नंबर्स असतात, हे सगळ्या नंबर्सबद्दल मी मागच्या एक व्हिडिओ टाकला आहे नंबर सिस्टम, त्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन दिली आहे. अगोदर तुम्ही, माझी अशी इच्छा आहे की तुम्हाला हा पूर्ण विष हा पूर्ण चॅप्टर एकदम नीट समजावा, तर तुम्ही तो ते जे नंबर सिस्टम आहे तो चॅप्टर, तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, मग नंतर याच्याकडे वळा. तर आता पहिल्या चॅप्टरला आपण सुरुवात करणार आहोत, संख्या आणि संख्या पद्धती. तर संख्या आणि संख्या पद्धती, नंबर्स, नंबर्स काय असतात आणि नंबर सिस्टम काय असते. तर आपल्याला अगोदर प्लेस व्हॅल्यू, मी तुम्हाला अगोदर प्लेस व्हॅल्यू शिकवणार. तर आता बघा, eight three two six five four असा नंबर दिलाय तुम्हाला. तर यात ही प्लेस आहे, ह्या प्लेसला म्हणतात युनिट प्लेस, या प्लेसला म्हणतात टेन्स प्लेस, हिला म्हणतात हंड्रेड्स, हिला म्हणतात थाउजंड, हिला म्हणतात टेन थाउजंड आणि हिला म्हणतात लॅक. तसंच मराठीमधून म्हणतो आपण एकक स्थान, दशक स्थान, शतक स्थान, येता थाउजंडला लॅक, टेन लॅक असं आपण टेन थाउजंड आणि लॅक असं आपण म्हणत जातो. मला मराठी मराठीमध्ये थोडंसं आपण तुम्ही समजून घ्या, तुम्हाला बुक्समध्ये पण दिले आहेत आणि कोणती बुक प्रिफर करायची तर तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला नवोदयसाठी जे मराठीमधून करतायत त्यांनी जवाहर नवोदय विद्यालय हे ही बुक प्रिफर करायची आणि ह्या बुकनुसारच मी पूर्ण बुक तुम्हाला सोडून दाखवणार आहेत आणि याच्यामध्ये कशा ट्रिक्स असतात, काय असतात हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही पूर्णपणे याच्याकडे लक्ष द्या आणि नवोदयत जर तुमची जाण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्की या पूर्ण सिरीजला जॉईन राहा. तर तुम्हाला प्लेस व्हॅल्यू कळाली, यालाच म्हणतात प्लेस व्हॅल्यू. आता जर तुम्हाला सांगितलं मी टू ची प्लेस व्हॅल्यू काढा, तर टू ची प्लेस व्हॅल्यू काय येईल, टू थाउजंड. याच्या पुढे जितके नंबर्स असतात तितके झिरो टूच्या समोर लावून द्यायचे. आता जर सिक्सची सांगितलं तर सिक्सची सिक्स हंड्रेड, ही असते प्लेस व्हॅल्यू. आता समसंख्या, समसंख्या काय असतात, इव्हन नंबर्स. ज्या संख्येला दोनने भाग दिला, दोनने भाग दिला म्हणजे आता चार आहेत, चार ना दोनने भाग दिला, टू टू जा फोर, बे दुने चार, बाकी नेहमी शून्य उरते अशा संख्यांना म्हणतात, दोनने भाग दिल्यावर बाकी नेहमी शून्य उरते अशा संख्यांना म्हणतात समसंख्या. आता समसंख्या तुम्हाला कळाल्या की समसंख्या का असतात, त्यात तुम्ही लक्षात द्यायचं विषम संख्या. ज्या संख्येला दोनने भाग दिल्यावर, इथे लिहितोय मी, इथे बघा बाकी बाकी इथे काय उरते? शून्य आणि इथे उरते एक. ज्या संख्येला दोनने भाग दिल्यावर बाकी उरते एक. आता तुम्ही म्हणत असाल तुम्ही छोटे नंबर्स घेतात, आपण आता मोठे नंबर्स घेऊ. आपण घेऊ इलेव्हन. इलेव्हन अकराला तर दोनने भाग दिला, दोन दोनला टू फाय जा टेन, बाकी काय उरली? एक. म्हणजे अकरा काय आहे? विषम संख्या. तुम्हाला कळून आलं की समसंख्या आणि विषम संख्या काय असतात. तर हेच तुम्हाला प्रॉपरली कळायला हवं की समसंख्या काय आहेत आणि विषम संख्या आहेत. बाकी काय उरणार आहेत समसंख्यामध्ये? शून्य आणि विषम संख्येमध्ये एक. आणि तुम्ही असं पण लक्षात ठेवू शकता की ज्याच्या एकक स्थानावर दोन, चार, सहा, आठ, शून्य असतं ते संख्या असतात समसंख्या. आणि ज्याच्या एकक स्थानावर एक, तीन, पाच, सात, नऊ असतं ते असतात विषम संख्या. असे पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. पण याची रिअल डेफिनेशन, रिअल जी आपल्याला व्याख्या आहे तर ती ही आहे, मी तुम्हाला सांगितलं. आता मूळ संख्या, मूळ संख्या काय असतात? या संख्या काय असतात? मूळ संख्या अशा असतात की ज्याला स्वतःने आणि एकने भाग जातो, बाकी दुसऱ्या नंबरने भाग जात नाही. तर यात भरपूर मूळ संख्या आहेत. तर मूळ संख्या काय असतात? आता एखादी मूळ संख्या तर तुम्हाला माहीतच असेल, प्राईम नंबर्स म्हणतात त्याला. तर अकरा, अकरा असा नंबर आहे की ज्याला एकने भाग जातो आणि स्वतः अकरानेच भाग जातो, दुसऱ्या नंबरने भाग जात नाही. तर हे लक्षात ठेवायचे प्राईम नंबर्स काय असतात. तर याबद्दल मी तुम्हाला अजून इन्फॉर्मेशन सांगणार आहे. मूळ संख्या काय असतात, कशा असतात, हे मी अगोदरची तुम्हाला जे नंबर सिस्टम बघायला सांगितली त्याच्यात पण मी तुम्हाला परफेक्टली सांगितलं आहे. तर मूळ संख्या, मूळ संख्या एवढं लक्षात ठेवायचं, प्राईम नंबर्स काय असतात, ज्याला फक्त स्वतःने आणि एकने भाग जातो, अशा संख्या असतात मूळ संख्या. आता तेरा, तेरा एक आहे, तेवीस एक आहेत, या सगळ्यांना स्वतःने आणि फक्त एकने भाग जातो. आता ज्या मूळ मूळ नाहीत त्यांना काय म्हणतात? संयुक्त संख्या. ज्या मूळ नाहीत म्हणजे ज्यांना स्वतःने आणि एकने भाग जात नाही, म्हणजे अजून काही नंबर्सने भाग जातो. आता चार नंबर आपण घेतला चार, चारला बघा एकने जातो, स्वतः चारने जातो आणि दोनने पण जातो. मग ह्या मूळ नाहीत म्हणजे ह्या काय आहेत? या संयुक्त संख्या आहेत. ज्या मूळ नाहीत तर त्या कोणत्या आहेत? संयुक्त संख्या आहेत. तर इथपर्यंत कळालं असेल तुम्हाला. आता बघा एक, हे पॉइंट्स इम्पॉर्टंट आहेत, याला तुम्ही स्टार करून ठेवा आणि तुम्ही काय करा, एक बुक घ्या आणि माझ्यासोबत नोट्स बनवत चला. मी जशा नोट्स बनवतोय तशा तुम्ही नोट्स बनवत चला. मी जे बोर्डवर लिहितोय ते तुम्ही बोर्डवर तुमच्या नोटबुकमध्ये, तुमच्या कॉपीमध्ये जेव्हा तुम्ही लेक्चर अटेंड करायला बसाल तेव्हा हे घेऊन बसा. तर बघा एक, एक ही मूळ संख्या नाही व संयुक्त संख्या नाही. तुम्हाला असंच्या असं स्टेटमेंट येऊ शकतं आणि चूक की बरोबर हे ओळखा.
असं येऊ शकतं. तर तुम्ही आतापासूनच याच्या तयारीत असले पाहिजे की एक ही मूळ पण नाही आणि संयुक्तही नाही, आणि तसंच शून्य ही समही नाही व विषमही नाही, शून्य ही सम पण नाही आणि विषमही नाही. आता हे दोघं पॉइंट्स तुम्ही ॲक्युरेट असे स्टेटमेंट एकदम डोक्यात मेमरीत फिट करून ठेवायचं आहे, नाही तर कुठेतरी लिहून ठेवायचं आहे. सर्व पॉइंट्स लिहित चला. आता दोन दोन ते शंभर मध्ये मूळ संख्या व संयुक्त संख्या. आता हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला असं पण येऊ शकतं की चूक की बरोबर ओळखा, ट्रू ऑर फॉल्स. तर हे तिघी पण स्टेटमेंट देऊ शकतात की ट्रू आहे की फॉल्स आहे, याच्या समोर जागा देऊ शकतात, ट्रू आहे की फॉल्स आहे ओळखा. तर बघा दोन ते शंभर मध्ये मूळ संख्या असतात पंचवीस. मूळ संख्या किती आहेत? पंचवीस. आणि संयुक्त संख्या आहेत चौऱ्याहत्तर, सेव्हन्टी फोर. मग बघा seventy four plus twenty five हे तर नाईन्टी नाईनच होतंय. मग एक संख्या कुठे गेली? मग आता लक्षात ठेवायचं आहे की एक संख्या ही आहे फर्स्ट नंबरची वन. एक ही मूळ संख्याही नाही व संयुक्त संख्याही नाही. मग ही वन प्लस हे ट्वेंटी फाय प्लस ते सेव्हन्टी फोर टोटल नंबर्स होतात हंड्रेड. आता लक्षात आलं कसं आपण केलंय? तर एवढं लक्षात ठेवायचं. आता जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्या काय असते? आता मूळ संख्यांचा तुम्हाला मी अगोदर सांगितलं आहे की तो व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा, त्याच्यात प्राईम नंबर्सचा पण एक व्हिडिओ आहे म्हणजे मूळ संख्यांचा. त्याच्यात जर तुम्ही बघितलं त्याच्यात दोन पासून तर शंभर पर्यंत सर्व प्राईम नंबर्स मी दिलेले आहेत. तर त्याच्यात बघायचंय तर दोन प्राईम नंबर जवळजवळ दोनचा अंतर सोडून आलेले असेल तर त्याला म्हणतात जोडमूळ संख्या. आता तीन व पाच, तीन चार व पाच, दोन दोनचा अंतर आहे. व बघा अकरा व तेरा दोघं मूळ संख्या आहेत पण दोनचं अंतर आहे. एकोणतीस व एकतीस, ट्वेंटी नाईन व थर्टी वन दोनचं अंतर आहे. तर याला म्हणतात जोडमूळ संख्या. तर तुम्हाला हे लक्षात आलं असेल. आता आपण नेक्स्ट टॉपिककडे फर्स्ट चॅप्टर मध्येच आणि नेक्स्ट टॉपिककडे जाऊ. आपण बघतच होतो की आता नेक्स्ट टॉपिक आपला आहे मोठ्यात मोठी संख्या. तर मोठ्यात मोठी संख्या तर लक्षात घ्यायचं आहे सर्वात मोठ्यात मोठी संख्या कशी काढायची आहे तुम्हाला. तर बघा एक ते नऊ पर्यंत सर्वात मोठी संख्या कोणती आहे? नऊ. तर बघा नऊ ही सर्वात मोठी संख्या आहे. तर तुम्हाला नेहमी विचारलं की एक अंकी सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे तर नऊ. तर दोन अंकी कोणती आहे तर नव्याण्णव. तीन अंकी कोणती आहे तर नऊशे नव्याण्णव. चार अंकी नऊ हजार नऊशे नव्याण्णव. प्रत्येक याच्यात तुम्हाला मोठ्यात मोठी संख्या जर सांगितली तर नऊ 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 हेच सांगायचं आहे. जितके अंकी सांगितली तितके नऊ, एवढं तुम्हाला बेसिक लक्षात ठेवायचं. आणि जर लहानात लहान संख्या सांगितली तर सगळ्यात लहान संख्या आहे दोन अंकी दहा, सगळ्यात तीन अंकी लहान शंभर, चार अंकी लहान आता एक हजार. तर तुम्हाला अशा याच्यात क्वेश्चन्स कसे येतात ते मी सांगतो. तर तुम्हाला असे क्वेश्चन्स येतात की पाच अंकी सगळ्यात मोठ्यात मोठी संख्यामधून चार अंकी सगळ्यात लहानात लहान संख्या वजा करा. मग त्याच्यात तुम्हाला असे क्वेश्चन्स येतात. मग तुम्हाला कळायला पाहिजे मोठ्यात मोठी संख्या कोणती व लहानात लहान कोणती. तुम्हाला आता मी इथे हे क्लिअर केलं आहे की मोठ्यात मोठी कोणती असते आणि लहानात लहान कोणती असते. मोठ्यात मोठी म्हणजे नेहमी नऊ घ्यायचे, नाईन, और लहानात लहान म्हणजे नेहमी झिरो, वन झिरो झिरो झिरो. कळालं? तर एक अंकी एकूण संख्या दहा आहेत. तर हे हा चार्ट आहे. तर हा चार्ट तुम्हाला सांगतोय मी की कोणते कोणते चार्ट पाठ करायचे आहेत ते तुम्हाला प्रॉपरली लक्षात ठेवायचे आहेत. तर बघा, एक अंकी एकूण संख्या आहेत दहा, दोन अंकी एकूण संख्या आहेत नव्वद, तीन अंकी एकूण संख्या नऊशे व चार अंकी एकूण संख्या नऊ हजार. तर हे तुम्हाला एकदम तुमच्या कॉपीमध्ये लिहून घ्यायचं आहे, तुमच्या बुक्समध्ये लिहून घ्यायचं आहे, प्रॉपरली नोट्स बनवायचे आहेत. म्हणजे जेव्हा आपल्याला लास्ट पिरियड येईल तेव्हा आपण रिव्हिजन करायला सोपं जाईल. आणि त्यात तुम्ही एक अंकी, दोन अंकी संख्या, एक अंकी संख्या म्हणजे याच्यात आता दहा सांगितलं म्हणजे एक, टू, नाईन आणि एक झिरो, या दहा संख्या. मग नव्वद संख्या कोणत्या? दोन अंकी संख्या म्हणजे दहा पासून तर नव्याण्णव पर्यंत. हे तुम्हाला लक्षात आलं असेल प्रॉपरली कसं एक अंकी दोन अंकी संख्या म्हणताय, तर ते लक्षात ठेवायचं. आता एक ते शंभर, एक ते शंभर मध्ये अंक, आता अंकी शब्द, अंकी संख्या वेगळ्या आणि अंक वेगळे. तर अंक म्हणजे आता हे बघा one two three four five six seven eight nine ten. तर बघा असे हे अंक असतात. तर त्या अंकामध्ये तर हे किती वेळेस रिपीट होत आहे, व एक ते नऊ पर्यंत हे किती वेळेस रिपीट होत आहे. तर एक ते शंभर मध्ये झिरो हा अकरा वेळेस येतो, एक हा एकवीस वेळेस, दोन ते नऊ पर्यंत सगळे किती पर्यंत येतात, वीस पर्यंत. एवढं लक्षात ठेवायचे आहे, कारण की तुम्हाला यावर क्वेश्चन पण विचारू शकतात की झिरो टू झिरो हा एक ते शंभर मध्ये हा झिरो हा किती वेळेस येतो. झिरो एक ते शंभरच लक्षात ठेवायचं आहे, शंभरच्या पुढे जास्त येत नाही. पण तुम्हाला ते पण तुमच्या बुकमध्ये दिलेलं आहे, तुम्हाला ते पण लिहून घ्या एक तुमच्या सेफ्टीसाठी, जर आला एखादा चुकून क्वेश्चन्स तर ते पण बघता येईल. तर एक ते शंभर मध्ये झिरो हा अकरा वेळेस येतो, एक हा एकवीस वेळेस आणि दोन हा वीस वेळेस, दोन ते नऊ पर्यंत सर्व वीस वेळेस. तर आता हा पहिला चॅप्टर आपला इथे संपला आहे. तर तुम्ही चांगल्या प्रकारे नोट्स बनवले असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि आता पुढे आपण एक्सरसाइजकडे वळूया. इथे वन पॉईंट वन आपण एक्सरसाइज सॉल्व्ह करणार आहोत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ नेहमी शेवटपर्यंत बघत जा, म्हणजे तुम्हाला सर्व कन्सेप्ट क्लिअर होतील. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, कारण की तुम्हाला दुसरा एक जेव्हा मी दुसरा व्हिडिओ टाकेल तेव्हा प्रत्येक वेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.